त्यांनी ईडीएक्स.
बेडग मालगावमध्ये उदय सामंतांची जाहीर सभा, शिवसेना उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचाराचा जोर वाढला असून बुधवार दिनांक चार फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री व शिवसेना नेते नामदार उदय सामंत यांनी सांगली जिल्ह्याचा दौरा केला. या दौऱ्यात बेडग व मालगाव येथे शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारांचा प्रचारार्थ जाहीर सभाचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत बोलताना मंत्री उदय सामंत म्हणाले की शिवसेनेच्या उमेदवारांना निवडून दिल्यास या भागाच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून दिला जाईल. विकासाच्या बाबतीत कुठलीही तडजोड केली जाणार नाही. यावेळी त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सुरू करण्यात आलेल्या लाडकी बहीण योजनेचा उल्लेख करत या योजनेचा लाभ राज्यातील लाखो महिलांना मिळत असल्याचे सांगितले. ही योजना कधीही बंद होणार नाही असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. सभेदरम्यान शिवसेना नेते मोहन वनखंडे सर यांनी आमदार सुरेश खाडे यांच्यावर जोरदार टीका करत शिवसेनेचाच खरा विकासाचा चेहरा असल्याचे मत मांडले. या जाहीर सभेला शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेमुळे बेडग व मालगाव परिसरात शिवसेना उमेदवारांना मोठा बळ मिळाल्याचे चित्र दिसून आले.